देवगुरु बृहस्पती उच्च स्थानात येतील. व्यापारात पैशांचा पाऊस पडेल. वृश्चिक राशि अठरा मे ते पंचवीस मे दोन हजार पंचवीस काही सावधगिरी बाळगणे आवश्यक. वृश्चिक राशीचे जातक गेले दीड दोन वर्ष खूपच त्रस्त होते. पण बंधूंनो, देवगुरु बृहस्पती आणि राहू यांचे जे राशी परिवर्तन एकवीस मे आणि अठरा मे रोजी होत आहे, त्याचे परिणाम तुम्हाला एकतीस मे दोन हजार पंचवीस नंतर सकारात्मक रूपात दिसून येतील. राहूविषयी मी तुम्हाला सांगत होतो, त्याच्याशी निगडीत काही सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे वाणीवर संयम ठेवा. उपाय काय करायचे तेही मी सांगतो आहे. बघा, शंकर भगवानाचे रुद्राभिषेक करा. अष्टम भावात राहूचा विराजमान होणे हे वाहन चालवताना विशेष दक्षता बाळगण्याची गरज दर्शवते. घाईगडबडीत निर्णय घेणे तुमच्यासाठी धोकादायक ठरू शकते. सावधगिरी आवश्यक आहे. वृश्चिक राशीच्या लोकांनो, राहू तुम्हाला परदेशाशी संबंधित लाभ देईल. आंतरराष्ट्रीय स्तरावरही परिणाम दिसतील, कारण या काळात शनिराहूची युती अठरा मेपर्यंत चालू राहील. संपूर्ण जगात या राहूच्या पन्नास दिवसांच्या युतीने खळबळ माजवली आहे. जेथे राहूची दृष्टी पडते तिथे व्यापारात, कार्यक्षेत्रात मानसिक तणाव, वारंवार नुकसान दिसून आले आहे. पण राहूची नवमी दृष्टी सुख भावावर आहे आणि ती मित्राच्या राशीवर आहे, म्हणजे तुला राशीवर. त्यामुळे येथेही तुम्हाला खूप चांगला लाभ मिळेल. हा एक सकारात्मक परिणाम आहे. जर तुम्हाला तुमच्या कुंडलीचे विश्लेषण दोन हजार पंचवीस साठी करून घ्यायचे असेल तर दिलेल्या व्हॉट्सॲप क्रमांकावर संपर्क साधू शकता. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हालाही लाभ होईल आणि इतरांना देखील. काही नवीन माहिती तुम्हाला सतत मिळत राहील. वृश्चिक राशीच्या लोकांनो, शनीचे भाग्यस्थानात आगमन झाले आहे. शनीच्या तीन दृष्ट्या असतात. शनी येथे शुक्राच्या घरावर दृष्टी टाकणार आहेत आणि त्यामुळे लाभ देतील. तिसऱ्या दृष्टीने तुम्ही सोशल मीडियात, डॉक्टर, इंजिनियर, सैन्यात असाल किंवा पोलीस सेवेतील, राजकारणाशी संबंधित असाल, सर्व क्षेत्रांमध्ये शनी चांगला लाभ देणारा ठरेल. अठरा मेपासून शनी स्वतंत्रपणे लाभ देण्यास सुरुवात करेल. का?
कारण अठरा मेपासून राहूचा शनीशी असलेला संबंध सुटेल. आता शनी स्वतंत्र होऊन तुम्हाला फळ देईल. याआधी शनी राहूच्या सोबतीने बांधलेला होता. राहू कुंभ राशीत जाईल आणि शनी भाग्यस्थानात राहील. वृश्चिक राशीच्या लोकांनो, शनीची सातवी दृष्टी पहा. ही ऑनलाईन काम करणाऱ्यांना, नोकरशाहीत असणाऱ्यांना खूप लाभ देणारी ठरेल. सोशल मीडियावर काम करणाऱ्यांसाठीही ही एक सकारात्मक ऊर्जा निर्माण करेल. पराक्रमात बळ येईल. बंधूंनो, शनी देव दृष्टी टाकत आहेत ऋण, रोग आणि शस्त्रभावावर. तसेच दहाव्या दृष्टीने शनी करिअर, कर्ज, आरोग्य यावरही नजर ठेवणार आहे. त्यामुळे जर तुम्ही नोकरी करत असाल, कर्ज घेत असाल, तेव्हा काळजीपूर्वक घ्या. चुकीच्या मार्गाने पैसे मिळविणे, बेईमानी करणे टाळा, नाहीतर शनी नकारात्मक फल देऊ शकतो. कारण शनी जॉबच्या भावावर दृष्टी टाकतोय. आरोग्य, कर्ज यांच्या संदर्भात सुद्धा परिणामकारक ठरतोय. वृश्चिक राशीच्या लोकांनो, शनी तुम्हाला सांगतोय, प्रामाणिकपणे काम करा, मेहनतीने करा, कारण भाग्यस्थानात शनी आहे आणि मेहनत केल्यास मी तुम्हाला भाग्याचा साथ देईन. शनी गुरुचा ना शत्रू आहे ना मित्र. सध्या गुरुच्या घरी शनी आहे, म्हणजे प्रामाणिकपणे काम कराल तर खूप चांगले फळ मिळेल. आता मी तुम्हाला सांगत होतो की बृहस्पती अतिचारी होत आहेत. अतिचारी म्हणजे काय? जे लक्ष त्यांचे वर्षभराचे असते ते ते पूर्वीच गाठणार आहेत. म्हणजे अठरा मे ते पंचवीस मे दोन हजार पंचवीस बृहस्पती कर्क राशीत उच्च स्थानात येतील. हे तुमच्या व्यापाराला मोठी चालना देईल. अनेक थांबलेले कामे सुरू होतील. पाच डिसेंबरपूर्वीच तुम्हाला याचे फायदे दिसू लागतील. काही कार्यक्षेत्रात बृहस्पती काहीच दिवसात अतिचारी होऊन सुद्धा फायदा देतील. पण याचा अर्थ असा नाही की नकारात्मक परिणाम होतील. वृश्चिक राशीच्या लोकांनो, उपाय काय करायचा? बृहस्पती खर्चाच्या घरात बसले आहेत. हा घर तुरुंगाचा, हॉस्पिटलचा, परदेश प्रवासाचा असतो. परदेशात स्थायिकता मिळत नव्हती, ती आता मिळेल. लिहून ठेवा. जर तुमच्या कुंडलीतील ग्रहांची स्थिती योग्य असेल, म्हणजे बृहस्पती नीचस्थ नसेल, सहाव्या आठव्या बाराव्या भावात नसेल, राहू चंद्रमा किंवा सूर्याबरोबर नसेल, राहू भावात नसेल, तर लिहून ठेवा की दोन हजार पंचवीस मध्ये तुम्हाला जे सकारात्मक परिणाम मिळतील ते एकतीस मेपासून सुरुवात होतील आणि तुमचे जीवन बदलण्यास सुरुवात होईल. कारण हे चार ग्रह म्हणजे स्थिर ग्रह आहेत.
यांचे लवकर लवकर राशी परिवर्तन होत नाही. बाकी बुध दोन शून्य दोन पाच दिवसात बदलतो, सूर्य एक महिन्यात बदलतो, मंगळ पंचेचाळीस दिवसात बदलतो. पण हे नाही. हे दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला सकारात्मक फल देणार आहेत. वृश्चिक राशीच्या लोकांनो, तर बृहस्पती बाराव्या भावात बसला आहे, म्हणून तुम्ही एखाद्या विष्णू भगवानाच्या मंदिरात जा आणि श्रद्धेने काहीही पाच रुपये गुरुवारी दान करा. बृहस्पतिवारच्या दिवशी पिवळ्या लाडवांचा भोग लावा. यामुळे वर्षभर तुम्हाला धनसंबंधी टेन्शन राहणार नाही. व्यापार, मांगलिक कार्य, संतान, जॉब, परीक्षा जिथे विद्यार्थी बारक्याच फरकाने मागे राहत होते तिथेही लाभ होईल. गुरुवारी गुरु मंत्राचा जप करा. गुरुवारी गायीला काही खाऊ घाला, खूप चांगला उपाय आहे. राहू तुम्हाला परदेशाशी संबंधित लाभ देईल. आंतरराष्ट्रीय स्तरावरही परिणाम दिसतील, कारण या काळात शनिराहूची युती अठरा मेपर्यंत चालू राहील. संपूर्ण जगात या राहूच्या पन्नास दिवसांच्या युतीने खळबळ माजवली आहे. जेथे राहूची दृष्टी पडते तिथे व्यापारात, कार्यक्षेत्रात मानसिक तणाव, वारंवार नुकसान दिसून आले आहे. पण राहूची नवमी दृष्टी सुख भावावर आहे आणि ती मित्राच्या राशीवर आहे, म्हणजे तुला राशीवर. त्यामुळे येथेही तुम्हाला खूप चांगला लाभ मिळेल. हा एक सकारात्मक परिणाम आहे. वृश्चिक राशीच्या लोकांनो, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हालाही लाभ होईल आणि इतरांना देखील. काही नवीन माहिती तुम्हाला सतत मिळत राहील. राहू अष्टम भावात आहे. ईशान्य दिशेला एक मोरपीस ठेवा, खूप चांगला लाभ मिळेल. भगवान शंकराचा रुद्राभिषेक करा सोमवारी किंवा प्रदोष काळात, खूप चांगले फळ मिळेल. आता मी या व्हिडिओला संपवतो. पुढील वेळी पुन्हा नव्या माहितींसह भेटू. तोपर्यंत हर हर महादेव.